नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. आज तुमच्यासाठी एक असं वेगळं प्रकरण घेऊन आलोय मी. प्रकरण नाही म्हणता येते खरं, ते एक उदाहरण आहे, पण ते उदाहरण जरा जास्तच मोठ्या स्वरूपात मला पटवून द्यायचंय म्हणून मी याला प्रकरण नाव दिलंय. काय याच्यात रेषाखंड मोजायचा. तर रेषाखंड म्हणजे नेमकं काय, तर दोन बिंदू एकमेकांना जोडले की तर रेषाखंड म्हणायचा. उदाहरण बघा, हा पेन आहे, इथे एक बिंदू आहे, इथे एक बिंदू आहे आणि जोडलंय ना, याला रेषाखंड म्हणायचं आहे. असं रेषाखंड मोजायच्यात किती तयार होतील, तर तशा स्वरूपाचं उदाहरण आहे बघा. बरेचसे उदाहरण कशाचं माहित आहे का, एखादं वर्तुळ असतंय, वर्तुळ, आणि त्या वर्तुळाच्या काय असं कडेवरती असं बिंदू असतात आणि ते म्हणतात असं जोडा आणि मोजा बरं की किती तयार होतील. तर त्याला तेच तुम्हाला बघायचं आहे की एखादं वर्तुळ आहे आणि वरती बिंदू असं लिहिलं या, तर किती रेषाखंड तयार करायच्यात. चला तर मग आता नेमकं काय सांगितलं याच्यात आपल्याला बघायचं आहे. त्याच्या अगोदर मला एक सांगायचंय, रेषाखंड म्हणजे काय. तर ऐका आता, मी असा एक बिंदू काढलाय, माहिती नाही याला बिंदू म्हणतात. आम्ही बिंदू काढलाय, हा रेषाखंड आहे का रे? रेषाखंड नाही ना. रेषाखंड तयार होण्यासाठी मला दुसरा एक बिंदू काढावा लागेल. असा दोन बिंदू काढले ना, आणि मी जर जोडलं तर तो रेषाखंड तयार झालाय. कळलं का? म्हणजे रेषाखंड तयार होण्यासाठी कमीत कमी दोन बिंदू पाहिजेत. असा एकच बिंदू जर असेल तर कसा रेषाखंड काढणार सांगा की मला. पुन्हा बरं जोडता तुम्ही? नाही ना जोडतायत, एकुलता एकच आहे हा, त्याच्यापासून रेषाखंड होत नाही. मग कळलं का, रेषाखंड होण्यासाठी काय लागतात? दोन बिंदू लागतात. मग तुम्हाला मोजायच्यात किती तयार होतील ते. चला तर मग आता पहिलं उदाहरण बघू आपल्याला त्यांनी काय दिलंय. असे उदाहरण विचारतात तुम्हाला. एका सरळ रेषेत सात बिंदू आहेत, सात बरं का. आता मी काढून दाखवतो, इकडे बघ, एक दोन तीन चार पाच सहा आणि एक सात, असे सात बिंदू आहेत बघ. आणि त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, प्रत्येक दोन बिंदूंना जोडणारे जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील. म्हणजे जोडायचेत ना, हे काय जोडलं, तुम्हाला असं वाटतंय का? मग बघा बरं किती तयार होतील. एक, बघा मोज, तू मोज, दोन तीन चार पाच सहा. तू म्हणशील झालं संपलं की, सहा रेषाखंड तयार झाले. पण बाळा सहा रेषाखंड होणार नाहीत, जास्त होणार आहेत. का माहिती आहे का, मी तुला मगाशी काय म्हणलं होतं, दोन बिंदू जोडावात, मध्ये कोण येतंय त्याच्याशी मला देणं घेणं काय नाही. आपल्याला भरती व्हायचंय का नाही, पोलीस व्हायचंय का नाही, मध्ये आपल्या कुणी येऊ द्यायचं नाही. आपण आणि आपलं टार्गेट एवढंच मध्ये फक्त पाहिजे, दोनच बिंदू पाहिजेत, मध्ये कुणालाही आणायचं नाही. आलं तरी त्याला बाजूला सारा, मध्ये येऊ देऊ नका. त्याला सांगा माझं माझं ध्येय वेगळं आहे, तू काय मध्ये येऊ नको, ये इकडं.
समजा मी हा एक बिंदू घेतला आणि हा एक घेतला, तर बघ बर ह्या बिंदूंना जर मी जोडलं तर मधलं डोक्यात आणूच नको तू. बघ बर झाला का ना रेषाखंड तयार. असं अजून काय काय होत बघ, इथून बघ हा पण होईल तयार, परत हा पण होईल तयार. म्हणजे मला मधी कोण आहे याच्याशी घेणं देणं काय नाही. मग मी समजा कधी मध्ये असं म्हणेन हा घेईन आणि डायरेक्ट हो का हा घेईन इतका मोठा, तरी चालतंय मला हे. किंवा काय इथून का शेवटचा घेईन मी, किती पण तयार होतील याच्यात. तर तुला ते मोजायच्यात किती तयार होतील ते, लय डोक्यात आणू नको, फक्त कळलं पाहिजे की जास्त तयार होणार आहे ते. ते कसं माहिती आहे का, इकडे बघ आता तुला त्यांनी बिंदू किती दिले ते सात. मगाशीच म्हणलंय तुला, मी एक बिंदू जर काढला तर रेषाखंड तयार होईल का? नाही ना होणार तयार, त्याला दुसरा काढावा लागेल तेव्हा तयार होणार. मग मला सांग एकापासून तयार होणार आहे का? नाही, म्हणजे त्याला बाकीचे काढावं लागतील ना. मग सांग बर, एक बिंदू मी काढलाय किती पैकी? सात पैकी. उरले किती? सहा ना. म्हणजे याला बाकीच्या सहा बरोबर जोडता येणार आहे आपल्याला. बघ आलं लक्षात तुझ्या? म्हणजे स्वतः एकट्यापासून रेषाखंड तयार होणार नाही. म्हणून हे उदाहरण त्रिकोणी संख्येसारखं सोडवायचंय. कालच शिकलोय आपण त्रिकोणी संख्या म्हणजे काय. बघ बरं आता काय, जेवढे बिंदू दिलेत का नाही सात, त्याला आपण म्हणायचं मी पण त्याच्यात एक बिंदू आहे, मी स्वतः बरं नाही जोडणार, मी बाकीच्यांबरोबर जोडणार आहे. मी कसं माझ्याबरोबर रेषा मारीन, मी बाकीच्या सहा जणांबरोबर मारीन, म्हणून बा सहा घ्यायचा आहे. बघ कळलं का सहा का घेतला? स्वतः एक बिंदू आपल्या बरोबर नाही ना रेषाखंड काढू शकत, बाकीच्या बरोबर काढणार आहे. आणि त्याला भागिले दोन. दोन का घेतला माहिती आहे का? दोन बिंदू जोडायचेत ना, त्यांनीच सांगितलं दोन दोन बिंदू जोडा. लावा भाग आता, बे एक बे, बे त्रिक सहा आणि सात त्रिक काय एकवीस. संपलं, एकवीस रेषाखंड काढता येतील. बघ बरं उत्तर आहे का? आहे की ऑप्शन नंबर एक हे तुझं उत्तर असेल. समजतंय ना? तर अजून एक मला तोंडी करून दाखव, आपण लगेच पुढे जावा. समजा साताच्या ऐवजी मला नऊ बिंदू आहेत, सांग बर काय करणार मग? नऊ गुणुले काय, एक बिंदू सोडायचा ना, आठ आणि भागिले दोन, बे एक बे, बे चोक आठ, नऊ चोक काय छत्तीस. संपलं उत्तर. आलं लक्षात? तर ओके. कधी मध्ये का असं असतं या, मी इथंच करून दाखवता तुला. हे वाक्य देत नाहीत बरं का, देत नाहीत, डायरेक्ट तुला आकृतीच देतात अशी, बघ अशी, आणि इथं बिंदू देतात बघ बिंदू, आणि नाव पण देतात त्याला ए बी सी डी.
आणि प्रश्न असा विचारतात की हे बिंदू एकमेकांना जोडून जास्तीत जास्त किती रेषाखंड तयार होतील. आपण जे शिकलोय का नाही तेच आहे, फक्त तुला रेषाखंड किती आहेत ते मोजायच्यात. याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का, आपण बिंदू मोजणं किती येते बघ बरं, एक बिंदू, दोन बिंदू, तीन, चार आणि पाच. हे बिंदू नाहीत बरं का बाळा, बऱ्याच जणांना वाटतं की ते बिंदू आहेत, हे बिंदू नाही, हा बाण आहे, ते बिंदू मध्ये येणार नाही. मग कळलं का किती बिंदू सापडले? पाच. ठरलंय आपलं पाच. त्यातला हा पहिला बिंदू स्वतःबर नाही जोडणार, तो बाकीच्या बरोबर जुळणार आहे ना. गुणुले चार भागिले दोन, बे एक बे, बे दुने चार, पाच दुने दहा, संपलं उत्तर. अशी पण उदाहरणं आहेत बरं का, ज्यांना अभ्यास केलाय का नाही त्याला माहिती आहे बघ बाळा हे. की आता तर आपण पुढचं उदाहरण बघूया. आता काय झालंय बघ, एका वर्तुळाच्या परिघावर असू दे, मग अशी कसं होतं, सरळ रेषा होती ना, आता वर्तुळ दिलं या. आणि परीघ म्हणजे काय माहितीये का, परीघ, परीघ म्हणजे काही कडा, या कडेला परीघ म्हणतात. आणि त्याच्यावर किती बिंदू आहेत, सहा बिंदू आहेत बघ, सहा, असं सहा बिंदू आहेत. आणि त्यांनी काय सांगितलं माहितीये का, प्रत्येकी दोन बिंदूंना जोडणारे किती रेषाखंड. मग तूच सांग बरं आता, इथून मी हा जोडला का नाही, असा जोडला का नाही, मग हा जोडला, हा जोडला, हा जोडला, हा जोडला, असं जोडलं, यात अजून पण तयार होणार आहे इथं बघ ना, हा जोडला म्हणून काय झालं बघ बर, हा जोडला म्हणून काय झालं, असं तुला जोडता येत्यात बघ. बघ असं तर प्रश्न विचारत्यात किती जोडायच्यात, किती तयार होतील. मागाच्यासारखं करायचंय, ते डोक्यात आणू नको, वर्तुळ आले आणि परीघ आले काय डोक्यात आणू नको. चल मागाच्यासारखं कर बर. कसं, बिंदू दिले ते सहा, तर तूच म्हणलाय एक बिंदू स्वतः बरोबर जोडून नाही तयार होत ना. बघ ना, हा एक बिंदू मी काढला, पुन्हा बरं जोडणार आहे, नाही जोडता येत, म्हणून या सहा बिंदूपैकी एक सोडायचा आणि तो बाकीच्यांना जुळणार आहे पाच जणाला, भागिले दोन म्हण पाडा, बे एक बे, बेत्रिक सात, तीन पाचशे पंधरा, संपलं. पंधरा रेषाखंड काढता येतील. आहे की उत्तर ऑप्शन नंबर एक आहे का नाही? सोपं सांग बरं. एक फक्त कमी करायचं आणि भागायचं दोन. चला अजून जरा वेगळं काय का बघू आपण. ये आत्ता वेगळं आलं बघ, आत्ता तू फसण्याजोगा आला. एका वर्तुळावर नऊ बिंदू आहेत, असं वर्तुळ आहे ना काय असं, आणि याच्यावरती नऊ बिंदू आहेत असं नऊ.
असं नऊ बिंदू आहेत. पण त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का? नीट बघ, जास्तीत जास्त त्रिकोण किती काढता येतील. मागाशी तू काय काढल्यात? रेषाखंड ना, काय असं? आता रेषाखंड नाही काढायचा, त्रिकोण. हो का असा झाला का त्रिकोण तयार? अजून बघ हो इथं असा असं लय त्रिकोण तयार होणार त्याच्यात, आपल्याला कळणार बी नाही तो इतकं. असं त्रिकोण किती तयार होतील कसं करणार सांग? रेषाखंडाचा मागा शिकलाय, त्रिकोणाचा आहे, सोपंच आहे. इकडं आकृतीची गरज नाही आपल्याला. काय बिंदू किती आहेत? हो, तूच म्हणलाय स्वतःवर बिंदू जोडता येत नाही. गुणुले काय कमी केलाय का आठ. पण रेषाखंड होतं दोन बिंदूंना जोडणार, म्हणून मग दोघ जण घेतलं. ऐका आता मी काय म्हणतो या, त्रिकोण तयार करताना तिघ जण घ्यायचे. ये बर कमी कमी करत नऊ आठ आणि सात. तू म्हणशील का बरं असं केलं? पण त्रिकोण आहे, काय त्रिकोण तयार करायचा आहे. चौकोन असता तर अजून कमी गेला असता बरं का, अजून एक जण घेतला असता. याला कशाने भागायचं माहिती आहे का? तुम्ही मगाशी कशाने भागायचा? दोनने. तर दोन तर घ्यायचाच घ्यायचा, पण आता त्रिकोण आलाय का नाही म्हणून तीन घ्या. चौकोन आला असता तर अजून चार घेतला असता. संपलं उत्तर बघ, एवढे त्रिकोण तयार होणार. लाव भाग, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, बे एक बे, बे चौक आठ. सांग काय आलं? तीन चौक बारा, बारी साती चौऱ्याऐंशी. बघ वाटलं का तुला चौऱ्याऐंशी त्रिकोण तयार होणार आहे त्याच्यात? कुठे उत्तर? काय ऑप्शन नंबर चार हे तुझं उत्तर असेल. कसं वाटलं बघ बरं. परत एक सांगू का अजून दुसरे. नऊच्या ऐवजी ना मी असं म्हणतोय समजा आठ आहेत, आठ आठ बिंदू, आणि तयार काय करायचे ते तुला? त्रिकोणच करायचे ते. सांग मग, आठ गुणुले सात सहा. कळलं ना तिघ जण का घेतोय आपण ते? भागिले आपण दोन तर घ्यायचोच घ्यायचो, पण त्रिकोणामुळे तीन घेणार आहे. लाव भाग आता, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, बरोबर ना? मग दोनला दोन कॅन्सल, एवढंच उरलंय सात. चुकलं का बघा आपलं काय? हा सॉरी, त्यात ऑप्शन नाही येणार कारण मी मनाचं उदाहरण घेतलं. आणि सात ते आठ ठीक आहे छप्पन्न. ऑप्शन कसा येईल त्याच्यात? मी मनाचं उदाहरण घेतलंय ना, कुठे नाही कळलं सांग, समजतंय ना? अजून एक बघू, सेम तोच प्रश्न आहे, सेम.
वर्तुळावर किती बिंदू आहेत? दहा. आणि काय काढायच्यात? त्रिकोण. ठरलंय आपलं आता. दहा, एक कमी कमी करत नऊ, आठ. कळलं का? भागिले सांग काय काय? दोन तर आपण घ्यायचोच घ्यायचो, आणि तीन का घेणार आहे? कारण त्रिकोण आहे. लाव भाग, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, बे एक बे, बे चोक आठ. संपला गुणाकार, भाग लावायचा संपला. आता कर, तीन चोक बारा, बारा आणि एक हा दहा, किती झाला? बारून दहा एकशे वीस. बरोबर उत्तर आहे का? कुठे? तर तीन हे तुझं उत्तर असेल. पण काही जणांच्या मनात आलं असेल तर तुम्ही मगापासून चौकोन चौकोन म्हणताय, मग त्याचं कसं करायचं? तर ऐक, दहा बिंदूतून मी आता त्रिकोण नाही म्हणत, मी म्हणतोय चौकोन तयार करा. कळतंय ना चौकोन म्हणजे काय? हो का असा चार बाजू असणारा तो चौकोन तुम्हाला तयार करायचे. कुठं? असं बरं का, याच्यावरती हो का असं चौकोन तयार करायचे. त्या किती तयार होतील चौकोन? असू दे, त्रिकोणासारखंच करायचंय. बघ बरं कसं, बिंदू दिले ते दहा, मग आपण आता जाणार खाली खाली करत नऊ, आठ, बास का रे आता? आता बास नाही, कारण मला चौकोन तयार करायचे त्या, म्हणजे मला आता वर चौघ जण पाहिजेत. ह्या अजून एक सांग बर, आपण अशा उदाहरणात दोन घ्यायचो, आता तीन पण घ्यायचंय, कारण का आपल्याला चौकोनापर्यंत जायचंय, म्हणून चार. संपलं तुला उत्तर. आता भाग लावा, व्यवस्थित लावा. बघ, बे एक बे, बे चौक आठ, चारला चार कॅन्सल, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. बघ बर काय काय उरलं? बघ दहा उरला, तीन उरला, मग सात उरला. सांग आता उत्तर. तीना सात एकवीस आणि एकवीस दहा दोनशे दहा. एवढे चौकोन तयार होणार. कळलं का? तर बाळा हे काय होतं, हे तुला मी रेषाखंड मोजण्याचं प्रकरण शिकवलंय. पण खरं तर रेषाखंड पण मोजलं, त्रिकोण पण मोजलं, तू चौकोन पण मोजलं. ते शेवटचं उदाहरण घेतो आणि आपण पास करूया. या इकडं वर्तुळावर सात बिंदू आहेत आणि सात बिंदू परस्परांना जोडण्यासाठी चार रेषाखंड ऑलरेडी काढल्या तया. तर आणखी किती रेषाखंड, रेषाखंड म्हटलंय बरं का, त्रिकोण नाही. हे आहे ना हे चार, ते नंतर बघू काय असेल ते. अगोदर मला सांग, सात बिंदू आहेत, गुणुले काय का बरं? आता अजून कमी कमी का करत गेला नाही सांग बरं? कारण का रेषाखंड पाहिजे. त्रिकोण असता तर तीन घेतले असते, चौकोन असता तर चार घेतले असते. मान्य आहे ना? सांग आता. आणि खाली किती घ्यायचं आहे फक्त?
म्हण पाडा. बे एक बे, बेत्रिक आणि सात्रिक काय संपलं. एकवीस रेषाखंड काढता येतील बरं का आपल्याला. फसला का नाही? ते एकवीस पैकी मी चार काढल्यात ना अगोदर, बघ की चार रेषाखंड ऑलरेडी मी काढलेत. किती पैकी? एकवीस. कारण एकवीस काढता येणार ना. मग तूच सांग बर, मी चार काढून ठेवल्यात म्हणल्यावर मला आता फक्त किती काढायचे असतील? वरचे काढायचेत ना, किती? एकवीस मधनं चार गेले काय? सतरा. तेवढेच मला काढायचेत ना, तर एकवीस नाहीत काढायचे, मी चार काढून ठेवल्यात ना. संपले उत्तर. मग ऑप्शन नंबर काय? चार. हे तुझं उत्तर असेल. कळलं ना? तर मी ऑलरेडी काढून ठेवल्यात आहे चार, मला मी कशाला ती काढणार आहे डबल? त्यातनं मी वजा केलं, फक्त सतराच मला जास्त काढायचे ते. संपलं. तर बाळा रेषाखंड काढणे, सॉरी रेषाखंड मोजणे, त्रिकोण मोजणे, चौकोन मोजणे हे मी आज तुला शिकवले. हे उदाहरण कसं वाटलं ते कमेंट करून सांग. Maths by Tupe sir हा आपला YouTube channel आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतोय. महाराष्ट्रभरातली बरीचशी मुलं फोन करतायत आणि सांगतायत की व्हिडिओ सर खूप छान होतात, आम्हाला समजतंय, तुमची भाषा आम्हाला आवडते. असंच आपण इथून पुढे एकमेकाच्या सोबत राहून काम करत राहणार आहे. जेवढे का मला देता येईल ते तेवढंच चांगलं मी तुम्हाला देणार आहे. फक्त तुम्ही संपर्कामध्ये राहावा, कॉन्टॅक्टमध्ये राहावा. तुमच्या काय अडचण असेल ते माझ्यापर्यंत पोहोचवा. आपला जो नंबर आहे मोबाईल नंबर, हा या मोबाईल नंबरवरती तुम्हाला काय अडचण असतील तर या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, फोन करा. मी प्रत्येकाचा फोन उचलतोय, प्रत्येकाशी बोलतोय. तर लवकरच आपण बेसिकपासून सगळे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत येणार आहे. तर बघा आजच्या पुरतं एवढंच. आपला Maths by Tupe sir हा जो चॅनल आहे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा उद्या भेटूया. धन्यवाद.